बातमी विजय वडेट्टीवार यांच्या संदर्भात आहे. Congress चे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी त्यांनी अपमानास्पद वक्तव्य केलं होतं. नरेंद्र महाराज स्वतः मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज तक्रार दाखल करणार आहेत. मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा हे नरेंद्र महाराजांसोबत तक्रार दाखल करणार आहेत. आज नरेंद्र महाराजांच्या अनुयायांकडून वडेट्टीवारांविरोधात राज्यभर तीव्र निदर्शनं करण्यात येत आहेत. वडेट्टीवार यांनी नरेंद्र आचार्यांसंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं.
संतांचा या महाराष्ट्राच्या भूमीवर एकेरी उल्लेख आजही आम्ही सहन करणार नाही, कारण हा फक्त जगद्गुरुश्रींचा अपमान नाही आहे, हा पूर्ण संतांचा, हिंदू धर्मांचा अपमान आहे. जगद्गुरुश्रींचं कार्य ह्यांना माहीत नाहीये तर त्यांनी ते माहीत करून घ्यावं आणि नंतर तुमचं वक्तव्य करावं. आणि जे वक्तव्य केलं आहे त्यांनी ते अत्यंत निंदनीय आहे, निषेधार्थ आहे. त्यामुळे आम्ही सर्व इथे येऊन त्यांचे अनुयायी निषेध करत आहोत, जाहीर निषेध.
मी यांना तेवढं सांगेल, श्री गुरुदेव, आम्हाला स्वामींनी हिंदू धर्माचा प्रतीक आम्हाला आमचा निवडून दिलाय. आता आम्हाला स- समाजाचा म्हणजे राजनीतीचा आम्हाला काही गरज नाहीये, कारण समाजामध्ये हिंदुत्व नष्टत्व होत चाललेलं आहे आणि जागृत करत आहे आणि पर्यावरण सुद्धा नष्ट होत चाललंय. त्याच्यासाठी स्वामींनी मोठं कार्य हाती घेतलंय. हिंदू धर्मच नाही तर समाजात प्रत्येक पदोपदीचे माणसं याच्यामध्ये जुळलेले आहेत. तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे की जे कोणी याच्यात विरोधात आहे त्यांनी माफी मागावी आणि सत्य काय आहे ते जाणून घ्यावं, त्याच्या विरोधात काही बोलू नये.
संतांचा या महाराष्ट्राच्या भूमीवर एकेरी उल्लेख आजही आम्ही सहन करणार नाही, कारण हा फक्त जगद्गुरुश्रींचा अपमान नाही आहे, हा पूर्ण संतांचा, हिंदू धर्मांचा अपमान आहे. जगद्गुरुश्रींचं कार्य ह्यांना माहीत नाहीये तर त्यांनी ते माहीत करून घ्यावं आणि नंतर तुमचं वक्तव्य करावं. आणि जे वक्तव्य केलं आहे त्यांनी ते अत्यंत निंदनीय आहे, निषेधार्थ आहे. त्यामुळे आम्ही सर्व इथे येऊन त्यांचे अनुयायी निषेध करत आहोत, जाहीर निषेध.
विजय वडेट्टीवार यांनी नरेंद्राचार्यांसंदर्भात जे वक्तव्य केलं त्यावरून आता राज्यभर तीव्र त्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. ठिकठिकाणी निदर्शनं होताना पाहायला मिळतात आणि त्यांचे जे अनुयायी आहेत त्यांनी माफी मागण्याची मान-, मागणी केलेली आहे. वडेट्टीवारांविरोधात मुंबईमध्ये आंदोलन केलं जात आहे. पुण्यामध्ये ही दृश्य आपण पाहतोय. नाशिक तसेच कोल्हापूरमधली देखील आपण ही दृश्य पाहतोय आपल्या टीव्ही स्क्रीनवरती. ठिकठिकाणी वडेट्टीवारांविरोधात तीव्र निदर्शनं केली जातात. तसेच वडेट्टीवार यांनी माफी मागावी अशी मागणी या आंदोलनातून केली जाते आहे. शिवाय घोषणाबाजी देखील केली जात आहेत. वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलं जात आहे. ठिकठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. वडेट्टीवारांविरोधात मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर या ठिकाणी निदर्शनं करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नरेंद्राचार्य यांचे अनुयायी रस्त्यावरती उतरलेले आहेत. वडेट्टीवार यांनी नरेंद्राचार्यांसंदर्भात जे वक्तव्य केलं होतं ते अपमानास्पद वक्तव्य असल्यामुळे त्यांचे अनुयायी आता तीव्र नाराज झालेले पाहायला मिळतात आणि त्या विरोधात राज्यभर तीव्र निदर्शनं केली जात आहेत. मुंबई, पुणे, नाशिक तसेच कोल्हापूरमधली ही दृश्य आपण पाहतोय.